अमरावती मतदारसंघातील अपक्ष खासदार नवनीत राणा यांना अखेर भाजपनं उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र या निर्णयाला महायुतीतील मित्रपक्षाचे नेते आणि स्थानिक आमदार बच्चू कडू, शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी सुरुवातीपासूनच तीव्र विरोध केला होता. शेवटच्या टप्प्यात स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांनीही नवनीत राणा नकोच अशी भूमिका मुंबईत जाऊन मांडली. मात्र यापैकी कुणाचीही तमा न बाळगता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राणांना उमेदवारी दिलीच. त्यामुळंच संतापलेल्या बच्चू कडू, अडसूळ यांनी आता महायुतीचा धर्म बाजूला ठेवून राणांना पराभूत करण्याचा निश्चय केलाय. दाक्षिणात्य चित्रपटातील अभिनेत्री म्हणून पडद्यावर गाजलेल्या नवनीत राणा यांनी अमरावती जिल्ह्यातील युवा स्वाभिमान पक्षाचे आमदार रवी राणा यांच्याशी लग्न केलं आणि तिथूनच त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी अमरावतीमधून अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरला. काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीनं त्यांना पाठिंबा दिला. या जोरावर नवनीत राणांनी शिवसेनेचे तेव्हाचे उमेदवार आनंदराव अडसूळ यांचा छत्तीस हजारांहून अधिक मतांनी पराभव केला होता. मात्र काही महिन्यातच राणा दाम्पत्यानं काँग्रेस राष्ट्रवादीशी फारकत घेत भाजपशी जवळीक वाढवली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर भाजपनं ठाकरेंवर टीका करण्यासाठी जी फौज उतरवली त्यात राणा दाम्पत्य अग्रेसर होतं. हनुमान चालिसाच्या मुद्द्यावर त्यांनी ठाकरेंवर घनघोर टीका केली. तुरुंगात जाऊन त्यांची किंमतही चुकवली. भाजपप्रती इतकी निष्ठा दाखवून राणांनी तेव्हाच आपली उमेदवारी पक्की केली होती. दोन हजार एकोणीसमध्ये राणांकडून पराभव झाल्यामुळं आनंदराव अडसूळ यांच्यावर नाराज असणं साहजिकच होतं. मात्र मित्रपक्षाचा असूनही आमदार बच्चू कडू राणांवर इतके नाराज का? याचं कारण म्हणजे रवी राणा आणि बच्चू कडू यांच्या टोकाचं राजकीय हाडवैर आहे. स्थानिक पातळीवर त्यांच्यात अनेकदा वाद झाले. मात्र महायुतीत राणा भाजपकडून आणि कडू शिंदेकडून असल्यानं नाईलाजानं या दोघांना एकत्र यावं लागलं. मात्र त्यांच्यातील वाद संपले नाहीत. शिंदेंनी बंड केल्यानंतर त्यांच्यासोबत गुवाहाटीला गेलेले कडू यांना खोकेवाले म्हणून राणांनी हिणवलं होतं. घरात घुसून मारण्याची धमकी देण्यापर्यंत राणांची मजल गेली होती. त्यावेळी एकनाथ शिंदे, फडणवीस यांनी मध्यस्थी केल्यानं बच्चू कडू शांत बसले. मात्र राणांविषयीचा राग त्यांच्या मनात अजूनही धुसमत आहे. अमरावती हा मतदारसंघ अनेक वर्षांपासून शिवसेनेचा आहे. दोन हजार एकोणीसमध्ये पराभव झाला असला तरी त्यापूर्वी इथूनच शिवसेनेचा खासदार निवडून येत होता. त्यामुळे या मतदारसंघात आपल्यालाच उमेदवारी मिळावी असा दावा आनंदराव अडसूळ यांनी केला होता. मात्र विद्यमान खासदाराला प्राधान्य या महायुतीतील नियमामुळे अडसूळ यांचा दावा मान्य करणं एकनाथ शिंदेंनाही जमलं नाही. गेल्या काही दिवसात अडसूळ, बच्चू कडू यांनी अनेकदा मुंबई वाऱ्या करून काहीही झालं तरी राणांना उमेदवारी देऊ नका असे विनंतीवजा इशारे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीसांना दिले होते. मात्र बच्चू कडू म्हणाले, ज्यांनी आजवर भाजपला शिव्या घातल्या, आंदोलनं करून भाजप कार्यालय फोडली, त्यांचे झेंडे हाती घेण्याची वेळ आता भाजप कार्यकर्त्यांवर आली आहे. एवढी लाचारी अमरावतीचा कार्यकर्ता स्वीकारणार नाही.
हल्ला करणाऱ्यांचा सूड घेतल्याशिवाय तो राहणार नाही. अमरावतीत आम्ही महायुतीचा धर्म बाजूला ठेवून नवनीत राणांविरोधात प्रचार करणार. एखादी जागा कमी आली तरी भाजपला काही फरक पडत नाही. काहीही झालं तरी इथे राणांना आम्ही पाडणारच, असं कडू म्हणाले.